हॅलो फ्रेंड्स, नारळ पाणी, कोकोनट वॉटर हे एक नैसर्गिक, प्राकृतिक, उत्तम, लाभदायी, आरोग्यदायी तसेच लहानापासून मोठ्यांना सर्वांना आवडणारे चविष्ट, पौष्टिक गुणधर्मांनी युक्त असे एक हेल्थ ड्रिंक आहे. नारळ पाणी पिण्याचे वेगवेगळे फायदे तसेच त्याचे गुणधर्म, नारळ पाणी कोणी प्यावे, कसे प्यावे, किती प्रमाणात, कधी प्यावे व नारळ पाणी जास्त पिल्यामुळे होणारे नुकसान या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, नारळ पाणी हे एक प्राकृतिकरित्या उत्तम असे चविष्ट व पौष्टिक असे एक हेल्थ ड्रिंक आहे. नारळ पाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स व इतर तत्वे असतात. जसे नारळ पाण्यामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असते, ज्यामध्ये riboflavin, niacin, pantothenic acid, folic acid, biotin, vitamin B1 तसेच vitamin C, iron, calcium, sodium, magnesium व जास्त प्रमाणामध्ये पोटॅशियम असते. तसेच नारळ पाण्यामध्ये कार्बोहायड्रेट, फायबर व अमिनो ॲसिडसुद्धा असतात. नारळ पाण्यामध्ये सुमारे 94% पाणी असते. नारळ पाण्यामध्ये कॅलरीज ह्या खूप कमी प्रमाणात असतात. व्हिटॅमिन बी आणि पोटॅशियमचा नारळ पाणी हे खूप चांगला उत्तम असा स्रोत असते. यामध्ये विविध इलेक्ट्रोलाइट्स, प्लांट हार्मोन्स, एन्झाईम्स असतात, जे उत्तम अँटीऑक्सिडंट असतात, ज्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. शरीराच्या आरोग्यासाठी ते खूप लाभदायक असते. शरीरासाठी असणारे नारळ पाण्याचे फायदे पुढीलप्रमाणे. नारळ पाणी का प्यावे? शरीराला उत्तम प्रकारे ऊर्जा पुरवते. नारळ पाणी हे शरीराला ऊर्जा पुरवून इन्स्टंट थकवा व अशक्तपणा घालवते. तसेच शरीराला, त्वचेला हायड्रेट करते. त्वचा ही कोरडी, ड्राय होऊ देत नाही. नारळ पाणी हे ब्लड प्रेशर कमी करते तसेच कंट्रोलमध्ये ठेवते. नारळ पाण्याचा विविध सौंदर्यासाठी सुद्धा उपयोग होतो. जसे कोरड्या त्वचेला त्वरित हायड्रेट करते. सेन्सिटिव्ह स्किनसाठी विशिष्ट असे उत्तम वरदान ठरते. सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्या व्यक्तींनी नारळ पाणी पिल्यास त्याचा त्यांना नक्की फायदा होऊ शकतो. तसेच अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज असल्यामुळे चेहऱ्यावरील ॲक्ने, पिंपल्स कमी होतात व ते पुन्हा होऊ देत नाही. अँटी एजिंग म्हणून सुद्धा उत्तम कार्य करते. अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्वचा चिरतरुण राहण्यास मदत होते व minor cells tissue damage repair करते. केसांची वाढ होण्यास उत्तम असते. केसांचे आरोग्य सुधारते. योग्य प्रमाणात घेतल्यास डायबिटीस, मधुमेह होण्याची शक्यता कमी करते. गर्भवती महिला व बाळ यांच्यासाठी खूप जास्त फायदेशीर असते.
याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फॉलिक ॲसिड, विटॅमिन्स, मिनरल्स व L-आर्जिनिन या तत्वांमुळे बाळाची उत्तम वाढ होते व गर्भिणी मातेलासुद्धा अशक्तपणा होत नाही व उत्तम अशी ऊर्जा पुरवते. युरिनरी इन्फेक्शन, मूत्रमार्गाचे संसर्ग कमी करते, किडनी स्टोन होऊ देत नाही. तसेच शरीरामध्ये थंडावा निर्माण करते, शरीराचा दाह, उष्णता त्वरित कमी करते, पित्त कमी करण्यास जास्त फायदेमंद असते. पण जास्त प्रमाणात नारळ पाणी घेतल्यास त्याचे नुकसानसुद्धा होऊ शकते. त्याचे जास्त प्रमाणात सेवन केल्याने नारळ पाण्यामुळे शरीरामधील पोटॅशियम लेवल हे खूप जास्त प्रमाणात वाढू शकते. तसेच रक्तातील शुगर लेवलवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. जास्त प्रमाणात वजन वाढू शकते, पोटाला सूज येऊ शकते, पोटदुखी होऊ शकते, अतिसार, डायरिया होऊ शकतो. असे जास्त प्रमाणात नारळ पाणी घेतल्यास शरीराला धोका, नुकसानसुद्धा होऊ शकते. नारळ पाणी हे दिवसामधून 1 ते 2 कप इतकेच प्यावे, त्यापेक्षा जास्त नारळ पाणी हे पिऊ नये. तसेच नारळ पाणी हे सकाळच्या वेळेस उपाशीपोटी पिल्यास जास्त फायदा होतो. अशा प्रकारे नारळ पाणी पिल्याने आरोग्याला उत्तम असे चांगले फायदेमंद ठरते. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.